गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नळ योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगभर कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
पोटच्या पोराच्या लग्नाची तयारी सुरू असतानाच आई-वडिलांनी विष घेऊन आयुष्य संपवल्यामुळं नाशिकमध्ये एकच खळबळ उडाली आहे. नाशिकमधील टिळकवाडी भागात ही हृदयद्रावक घटना घडली आहे. दाम्पत्यांनी टोकाचं पाऊल का उचललं याबाबत अद्याप अद्याप कोणतीही माहिती मिळालेली नाही. पोलिसांकडून तपास सुरू आहे, पण लग्नाची तयारी सुरू होत असतानाच आई वडिलांनी टोकाचं पाऊल उचलल्यामुळे हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. घरात मुलाच्या विवाहाची तयारी सुरू असताना आई वडिलांनी जीवन संपवलं. टिळकवाडी भागात शहा दाम्पत्यानं विष सेवन करून आत्महत्या केली आहे. त्यामुळं नाशकात खळबळ उडाली आहे. मुलासोबत भोजनानंतर व्यावसायिकानं पत्नीसह आत्महत्या केली. मुलाच्या लग्नाची तयारी घरात सुरू असताना आई वडिलांच्या आत्महत्येनं शहा कुटुंबास धक्का बसलाय. आत्महत्येचं कारण अस्पष्ट आहे. शहा दाम्पत्याचा विसेरा राखून ठेवलाय. वीस दिवसावर धाकट्या मुलाचा लग्न सोहळा असताना आई वडिलांनी आत्महत्येचं आत्महत्या केल्यानं खळबळ उडाली. जयेश शहा आणि रक्षा शहा यांनी रविवारी रात्री जेवण झाल्यानंतर झोपण्याआधी विष घेतलं. त्यामुळे त्यांना रात्री अकराच्या सुमारास गंभीर अवस्थेत सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांच्यावर उपचार सुरू होते, पण त्यांनी प्राण सोडले. शहा यांचा मोठा मुलगा बांधकाम व्यावसायिक आहे. त्यानं रविवारी रात्री आईला फोन केला, पण बोलताना अडथळला. त्यामुळे घ त्याने घरी जाऊन पाहणी केली. ते बेशुद्ध अवस्थेत आढळले. त्यानंतर रुग्णालयात दाखल केलं असता उपचारादरम्यान दोघांचा मृत्यू झालाय. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शहा दाम्पत्यांनी टोकाचा निर्णय का घेतला याचा तपास घेण्यासाठी पोलिसांनी त्याची खोली तपासली. त्यामध्ये संशयास्पद कोणतीही गोष्ट अथवा चिठ्ठी आढळली नाही. नियमित औषधांसह चष्मा व इतर साहित्य आढळले. पोलिसांनी कुटुंबातील इतर लोकांची चौकशी केली, पण आत्महत्येचं कारण उघड झालेलं नाही. पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची याबाबत नोंद केली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.